खिलारी I care चष्मेवाले. चष्मा आणि सनग्लासेस बनवायचा आहे तर फक्त खिलारी I care मध्येच. शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तीनशे तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. संपूर्ण राज्यामध्ये गोवर रुबेला लसीकरण सुरू असताना या लसीकरणावरून राहुरी तालुक्यातील मानोरी येथे व्हॉट्सॲप ग्रुपवरून काही चुकीच्या अफवा पसरवल्यामुळे काही लोकांनी लस घेण्यासाठी नकार दिला. त्यामुळे या ठिकाणी दोन समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. मात्र येथील काही सुज्ञ ग्रामस्थ आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनं हा संभ्रम काढून या ठिकाणी पुन्हा लसीकरण सुरू झालं. मात्र दोन समाजामध्ये अशा काही समाजकंटकाकडून अफवा पसरून तेढ निर्माण केला जातो, अशांचा शोध घेऊन त्यांचा बंदोबस्त करण्याची गरज बनली आहे.
सत्तावीस नोव्हेंबरपासून राष्ट्रव्यापी अभियान म्हणजे गोवर आणि रुबेला या लसीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी राहुरी तालुक्यामध्ये झालेला आहे. आणि आज मानोरी या ठिकाणी जिल्हा परिषद पा प्राथमिक शाळा इथे आज गोवर आणि रुबेला या लसीकरणाचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. आणि या रुबेला हा जो संसर्गजन्य आजार आहे आणि गोवर हा विषाणूमुळं आजार होतो आणि वय वर्ष नऊ महिन्यापासून ते पंधरा वर्षापर्यंत मुलांना या ठिकाणी लसीकरण दिलं जातं. या लसीकरणाच्या गैरसमज समज या ठिकाणी अनेक ठिकाणी झालेला आहे. आम्ही सर्व या ठिकाणी मानोरीचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, विविध संस्थेचे पदाधिकारी, या ठिकाणी आरोग्य अधिकारी डॉक्टर कौतुके, या सर्वांनी या ठिकाणी पालकांचं झालेल्या गैरसमजाबद्दल निरसन करून लसीकरणाचं काम या ठिकाणी आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी या ठिकाणी करत आहेत.
मानोरी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये गोवर रुबेला लसीकरण सुरू असताना येथील एका समाजामधील काही लोकांनी हे लसीकरण करण्यास विरोध दाखवला. कारण येथील काही व्हॉट्सॲप ग्रुपवर दोन समाजाला वेगळी वेगळी लस देऊन एका समाजातील मुलांना जर ही लस दिली तर हे विद्यार्थी भविष्यामध्ये नपुंसक बनतील, अशा प्रकारच्या चुकीच्या अफवांची दोन दिवसांपासून मानोरी परिसरामध्ये जोरदार चर्चा होती. त्यातून एका समाजामध्ये मोठी भीती निर्माण झाली. त्यामुळे या समाजानं लसीकरण देण्यास विरोध दाखवला होता. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये मोठा पेचप्रसंग निर्माण झाला. मात्र वैद्यकीय अधिकारी मल्हारी कौतुके आणि शाळेतील शिक्षक तसेच सरपंच अब्बास शेख आणि काही ग्रामस्थांनी प्रबोधन केल्यामुळे लसीकरण मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली.
गोवर आणि रुबेला ह्या लसीकरणाच्या संदर्भात आमच्या गावामध्ये तसं व्हॉट्सअपवरूनच आणि गावामध्ये चर्चा चालू होती. आम्ही ती चर्चा ऐकली, परंतु आता काय झालेलं आहे की ऐकून काही लोकांचं मत परिवर्तन होतंय, काहींचं होत नाही, परंतु चुकीचा गैरसमज पसरवला गेला आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. ते मी कालही मी तर शिक्षकांनी जो पालक मेळावा बोलावला होता त्याच्यामध्ये आम्ही पालकांना हेच सांगितलं की बाबा शासनाचा उद्देश हा माणसं मारणं नाही, जगवणं नाही. आणि एवढं असताना मग आपण त्याच्यावर शंका घ्यायची शासनावरच, तर शासन काय बालक मारायला बसलेलं नाही. त्यांनी त्याचा तर उद्देश आहे की बाबा काही गोष्टी घडण्यापूर्वी त्याची दखल आपणही घेतो घरातही समजा. तसंच हा प्रकार आहे का एखाद्या आजाराचा जर प्रादुर्भाव निर्माण झाला मग त्याच्यासाठी मग दवाखाने खाजगीत मग ते पैसे टाळून काहीचा उपयोग होत नाही. तर हे प्रतिबंधात्मक लस आहे, तर हे टोचून घेतलीच पाहिजे, कारण आपल्या मुलांचं भविष्य आपण जर पाहिलं नाही तर त्याचा धोका किंवा ते जबाबदारी आपल्यावर वाढते ती, तेव्हा असं घडू नये म्हणून ही लस अगदी मुलांच्या दृष्टीनं चांगलीच आहे, ही दिलीच गेली पाहिजे. आणि जर मुलांचं आरोग्य चांगलं राहिलं तर त्याच्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढते, मुलांना बी थोडंसं त्याच्यामध्ये काही गोष्टी आजारापासून दूर राहतात आणि हे पालकांच्या दृष्टीने चांगलंच आहे ना. तर आम्ही तसं लोकांना समजून सांगितलं, म्हणजे विरोध नव्हता, परंतु लोकांच्या मध्ये मध्ये काही शंका होत्या की असं केलं ना असं होईल, त्या लसमध्ये असं आहे, एकच निडल वापरणार आहे का. तर त्यांनी त्या स्टाफने सगळ्याला समजून सांगितलं की प्रत्येकाला एक निडल स्वतंत्र आहे आणि एक दिल्यानंतर ते ऑटोमॅटिक ब्लॉक होते, ते बाजूला टाकणार आहे. फक्त तुमचं जे एक सेट आहे दहा मुलांसाठी तेवढं वापरल्यानंतर आम्ही दुसरं घेणार आहे. बाकी ह्या शंका ज्या होत्या पालकांनी वेगवेगळ्या विचारल्या आणि त्याचं निरसन आमचं चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आणि त्याच्यामधून काही पालक आज मुलं घेऊन स्वतः हजर होऊन राहिले की जे विरोध करीत होते.
यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र आढाव, उपसरपंच शिवाजी थोरात, मनोज खुळे, फत्तुबाई पठाण, जावेद पठाण, भाऊसाहेब सोडनर, चांदबाई पठाण आदींसह ग्रामस्थांची उपस्थिती होती.
सर्वांना आवाहन करतो की राज्य शासनाने सत्तावीस नोव्हेंबरपासून नऊ महिने ते पंधरा वर्ष ह्या वयोगटातील सर्व बालकांना गोवर आणि रुबेला या दोन लस देण्याचे निश्चित केलेले आहे. तरी सर्व पालकांनी आपापल्या शाळेमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये नऊ महिने ते पंधरा वर्ष ह्या वयोगटातील सर्व मुलांना ही लस देऊन घ्यावी. परंतु यामध्ये काही पालकांना शंका अशा आहे, बाबा त्या मुला त्या लसीमुळं आमच्या मुलाला काही त्रास होईल का, हा थोडीफार खाजव येईल का, ताप येईल का. पण जरी समज चुकून लाखामध्ये लाखामध्ये एखाद्या मुलाला एखादी रिॲक्शन होऊ शकते, पण रिॲक्शन झाल्यानंतर काय करायचं आहे त्याची पण आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. चुकून एखाद्या मुलाला ताप येऊ शकतो किंवा अंगाला खाजव येऊ शकते किंवा चक्कर येऊ शकतो, पण त्यासाठी पण आमची पूर्ण टीम तयार आहे किंवा आपण गावातले जे खाजगी दवाखाने आहेत त्यांची पण मदत घेतलेली आहे. त्यामुळे पालकांनी घाबरून न जाता आपल्या सर्व मुलांना ही लस देऊन घ्यावी हे हे माझं जाहीर आव्हान राहील.
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.